तुझं टप्पर डोळं. तर बघा देशी जुगाड हातातला स्प्रे केलाय आणि आता डायरेक्ट हिला आंघोळ घालणार आहे इथं. डायरेक्ट एवढा मेकअप बिकअप करून आंघोळ होणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल.
ती नाही असं.
आणि म्हणजे मध घालायचं चहात.
सेटअप करून टाक.
आणि आम्ही बघा बोर्नव्हिटा बाथरूम मध्ये पण ठेवलाय, सुट्टी नाही हो, सगळीकडे बोर्नव्हिटा. इथल्या इथं आंघोळ करता करता खायला आलं पाहिजे.
थोडंसं मीठ, तवा चहा बनणार एकदम स्वीट.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
तर गाईज मस्तपैकी आज बनवले हे नाश्त्याला पोहे. आज पोहे बनवलेले आणि आता मी पोहे घेतले, पण हे पोहे देणार आहे मी आता अतुलला, कारण की अतुलला देतो आणि मग नंतर मी घेतो. सो गाईज, तर मी बनवलं नाही आज चहा माझ्यासाठी स्पेशल, फक्त माझ्यासाठी, बाकी कोणाला नाही. किती टाकायची साखर?
अर्धा. चहा बनवताना माहित नाही काय काय टाकावं लागतंय काय नाही.
एवढं माहित नाही बघ, प्यायचं माहित आहे मला. हा, तर आता पडले साखर सगळ्यात महत्वाचं चालू करायचं राहिलाच. चालू झालाय आता, बंद झाला, परत परत चालू करू. हम्म चालू झाला.
वाकडं ठेवले पातेलं.
पाकड पातेला नीट हो. वर कुठं चाललंय? ए इकडं बंद आहे का बाहेर बंद आहे? इकडं का इकडं बंद? आता चहा मध्ये सगळा मसाला गेलाय. आता आपण मस्तपैकी जे बनवणार असतं ते असं करून हम्म मस्तपैकी फक्त पाणी टाकलं पाहिजे हातावर, म्हणजे दोन्ही गेलं हात. आ हा उकळल्यानंतर थोडंसं हनी म्हणजे मध घालायचं चहात. असं म्हणू नका मधची भरणी, पण आत आहे आत आहे इलायची पावडर.
वेलची पावडर.
मग मी इलायची पावडर टाकणार आहे मस्तपैकी. बाहेरचं कसं आपल्याला मिळत नाही चहा, इलायची विलायची टाकून.
उकळू द्या. उकळल्याच्या नंतर टाका.
हम्म त्यानंतर थोडंसं चवीनुसार शेंगदाण्याचं कूट, थोडीशी लाल मिरच,
ले रे बाबा उठा ले, मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
थोडंसं काळं मिरं
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
हा हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडंसं मीठ.
अरे कहना क्या चाहते हो?
तवा चहा बनणार एकदम स्वीट.
दुकान काढून देऊ काय चहाचं तुम्हाला?
चहाचं दुकान नसतं, चहाचे टपरे असते, बिस्किटचं दुकान असतं. हम्म. हम्म, आता मी बनवलंय हे असं करायला लागते, म्हणजे ते ॲटिट्यूड राहते ना, त्याचं शेफ आणि आता टाकलंय.
मला जागाच देत नाही तर सारखं.
तिकडे
आणि आता गरम गरम चपाती इथं बनायला लागल्या. तर मी काय म्हणतोय, याच्यासोबत चपाती खातो म्हणजे कसं जरा लाजवाब. एकदम सकाळी लवकर उठलोय आज मी आणि त्यामुळं एकदम सकाळी म्हणजे तसं नाही, सकाळी आज लवकर उठलोय, सियाला सोडलो आणि आलो.
एकदम सकाळी
आता म्हटलं चहा पिऊ, सुट्टी देऊ स्वतःला. आणि जास्त गरम कर आपल्याला तेल वगैरे जरा जास्त चमचमीत लाव. हा, असं चहात बुडलं की हम्म चक तुटलं पाहिजे लगेच. चमचमीत तेल लावून कुणाला आवडते चपाती चहा बरोबर खायला. अरे चहा माझा झालेला आहे अशात मला वाटते.
कुठं झाला?
दूध आहे का नाही ह्यात? आहे आहे.
नाही दूध नाही. तुम्हीच दूध टाकलं, तुम्हाला माहित नाही दूध आहे का?
चला थोडंसं नमक टाकू आता.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
या चहा प्यायला, मसालेदार चहा. एकदा पिलं तर माणूस आयुष्यभर चहा पिणार, आयुष्यभर चहा पिणार आहे.
ए
दाखवा काय असं टाकताना
हे बघा इलायची पावडर चमचा किती भारी आहे. किती टाकू? थोडं टाकू, एवढं टाकतो काय?
बघू. हम्म.
ते इलायची पावडरचा चमचा बघ कसा आहे, छोटीशी पळी. जरा शेपचा तडका द्यायला लागतोय. आता चहाचा तडका दिलाय. इलायची पावडर असं भरणे टोपण उघडली तर
उघडलं की असं सुगंध दरवळते, असं सुगंध दरवळते.
ही कुठले निबंध स्वर आहे मराठी? दरवळतय सुगंध.
शुद्ध मराठी कळतं का? शुद्ध मराठी कळत तर नसेल, तुम्ही कधी शाळेतच गेला नाही.
नाही, अजिबात गेलो नाही शाळेत बाबा मी. तर चहा दिलाय मी अतुलला. जास्त चहा प्यायचा नसते, चहा संपतो. ए इथं थांबलास का? होय होय गड्या थांबलोय मी. अगं कुठं चाललंय पोरा? ए पोरा काय काजळ लावले काय चेष्टा आहे? हा
हो हो वा, तिरखी नजरिया तेरी नाचने वाला. अरे काय लिपस्टिकची किशी कोणी दिल्या इथं? किशी बघा लिपस्टिक. हस कसं असतात, हसायचं कसं दाखव, हसायचं कसं दाखव, हे असं ते हसून दाखव जरा गाईज लोकांना. ए व्यायाम नंतर पहिला हसून दाखव, हसून दाखव. ती नाही असं कसं आहे बघा आमचा हिरो. वा वा वा. आणि सुटर वगैरे कानाला वगैरे बांधले म्हणजे थंडी लई आहे म्हणून. रे ए ए पकडा.
गाईज, यांचं वर काय चालू आहे बघूया आपण. अरे ढील दे दे रे दे दे रे भैया चालू आहे. अरे बापरे, इकडे पतंग उडवा कुठे आहे दिसत नाही. थांब, मला दिसत नाही पण कॅमेराला काय दिसेल.
हो, पूर्ण गुंडी सोडल्या.
अरे देवा, थांब मी आता दाखवतो हे झिरो सिक्स. सो गाईज बघा, यांनी पतंग उडवत बसल्यात मस्तपैकी सकाळच्या वातावरणात. आणि मम्मीची कामरून घेऊन बसले इथं. आणि सिया बघा खुश आहे लय. इकडे बघा सिया बघ, ढेल दे दे रे दे दे रे भैया डिस्क तंगो ढील दे. बघू जर कसं वाटते धर बघू.
किती लय वर्षात ना आता धर्म.
अरे दहा वर्ष झाल्या इकडे झालंय, दहा वर्ष झाले गाईज.
हम्म.
किती नाही दोन चार पाच वर्ष झाले आम्ही पतंगच उडवलं नाही.
नाही नाही, पाच सहा वर्ष झाली.
पाच सहा वर्ष झालं पतंग उडवलं, आज पहिल्यांदा. आणि ते पण अतुल एवढ्या वर. अरे आणि आता ऍक्टिंग नाही, पतंग लय वर आहे. तुम्हाला दाखवतो मी क्लोज कॅमेरा, अजून जरा झूम करून दाखवतो. आणि
तोडू नका.
हो सोडायची हो असं करायचंय
<laughs> तसं नाही रे, तसं नाही धरू, व्यवस्थित धर दोन्ही हाताना.
नाही तरी तरी असं ठेवलास ना सेफ तर राहते, तसं हातात ठेवायचं नुसतं. नुसतं असं धरणार तू दोरी सरकली तर गेला मग.
नाही, गुंडी असते का हातात घावते.
भारी वार आहे आज पतंग. तर बघा आम्ही आता शूट करणार होतो आणि खाली येऊन बघतोय तरी वर येऊन बघतोय तर यांचं सुरू आहे पतंग. थांब ह्याच्यामध्ये दाखव आता हे कर.
गायज बघा, तुम्हाला दिसतोय का पतंग? बघा बघा, हे ह्या इथं आहे बघा माझ्या बोटापाशी, किती बारका दिसतोय बघा.
सियान भारी आठवलं सिया कशी काय आठवलं सिया तुला?
आणि इकडं आजी उडवला. <laughs>
हे सियान आणायला लावलेलं आम्हाला, आमच्या लक्षात पण नव्हतं.
होय, हट्ट करून दोन ते तीन दिवस झाला मागं लागलेली ती पतंग.
हो असं चार पाच वेळा घातला ना तू निवांत रे. तुझं टप्पर डोळ,
有人，
तुझं टप्पर डोळ, मस्त वाटते, असं वाटते आपण उडाले पतंग वर राहिलं.
有人。
चला तर मग
म्हणलं आणि काय आधीचे खूप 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 छान असतात आधीची गेम.
आधीचे गेम खूप छान असतात मध्य, म्हणजे जुने खेळ चांगले असतात आत्तापेक्षा. काय आधीचे खेळ कुठले कुठले होते? पतंग, दुसरं चिचुकी.
चिन्नी दांडू, भोवरा, पंत्या, चिचुके.
हा चिचुकी म्हणतो बा, एवढे एवढे तिला आधीच खेळ माहित आहेत. म्हणजे आम्ही सगळे सांगून ठेवले ना तिला, जुनं काय असते, जुनं ते सोनं, हे सगळं आम्ही शिकवले, त्याच्यामुळे ते बोलले
पारंपरिक खेळ कधी विसरा विसरायला नाही पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये जेवढी मजा होती तेवढी कशातच नाही.
ते कशातच नाही.
आत्ताच्या आत्ताच्या गेम्समध्ये पण नाही.
आणि मंगळसूत्र एवढं भारी केले आतून ना, आता ह्याच्यावर दिसायला पतंगला आम्हाला असं काय करायला लागत नाही. बघा मी स्थिर धरले, पान पण चांगला आहे आणि पतंग एकाच जागी नुसतं हळूहळू उडायला स्थिर उड, नाही तर कसं होते, अरे लय वार आहे बाहेर.
तीर उडा लागलाय. <laughs> वार आत्ता सुटलेली. <laughs>
अरे देवा, जेवढं वारं भीती वाटते. ही साधा दोरा वापरला आम्ही, काट्या बिट्या नाही, तुटला बिटला गेला पतंग.
हा.
परत मग आणाय सोडा दुसरं, पण ही पतंग लय भारी झाले. कितीला घेतलं हे पतंग आपण?
दहा रुपयाला.
दहा रुपये घेतलाय, पण आनंद बघा दहा करोडचा दिला.
बात तो सही है.
<laughs>
चला धरा, मी जातो आता शूटला. मी तुला आवाज देतो खाली. सो बघितला आधीचा खेळ किती भारी आहे आपला पतंगचा. तुम्ही तुम्हाला आवडते ना पतंग उडवायला नक्की सांगा आम्हाला. तर मला तर लय आवडते, फक्त वेळच भेटत नव्हता. पण आज अतुलनं मध्ये सियासाठी आणलेला, तुम्ही बघितलेला मागच्या ब्लॉगमध्ये, आधीच्या ब्लॉगमध्ये. त्याला आता झालं लय दिवस. लहानपणी अशी चार पाच पतंग फाटून जायची, उडून जायची. मग नंतर आम्ही कॅलेंडर, जुनं कॅलेंडर असे त्याचं त्याचं बनवायचं, जुन्या कॅलेंडरचं. तुम्ही पण जुन्या कॅलेंडरचं बनवायचं ना, मला माहीत आहे. तर जुन्या कॅलेंडर्स बनवायचे, शिपोड बिपोड लावडी, एकदम मंगलसूत्र भारी करायचं. अशी मजाच वेगळी होती लहानपणी. आता ह्यांना मजा घेऊ दे, मी जातो शूट करायला. सो आता अनन्या गेले रेडी व्हायला, आता मी पण रेडी होतो आणि शूटला लागतो. अजून गेलतो ना आम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे तुम्ही. तर हे शावर तोच आणला, असा परमनंट लावायचं नाही तोपर्यंत हे करणार. नंतर मग आम्ही हे शेतामध्ये नेणार, इथं काय लावणार नाही एवढं. नंतर अजून त्याला मिक्सर वगैरे लावायचं आणि त्यामुळं काय एवढं आता लगेच लागलं तर पाणी पण नाही होणार पाच. आता आम्ही ॲडजस्ट करणार, म्हणजे ॲडजस्ट करणार आहे आता शूटसाठी. बघूया काय काय होते. शावर लावला नाही तर आता आम्हाला किती अडचणी आल्या. एक शूट आहे, हे बघा पाईप अशी फिटिंग करून घेतली आहे. इकडं पाण्याला पाईप जोडला, काय सुरू आहे म्हणजे एक शावर नाही तर किती जुगाड करायला लागायला आम्हाला. हो खतरनाक वालं. हे जर लावून घेतलं असतं शावर तर आता एवढं काळजी घ्यायला लागलं असतं, पण राहू द्या,
म्हणजे आता इमर्जन्सी आहे म्हणून आम्ही गडबडीत असं करायला लागले.
गडबडीत असेल, नाहीतर आम्ही भारीच केला असतं, शावरच लावून घेतला असता डायरेक्ट. हे बघा एमर्जन्सीमुळे काय काय करायला लागले. हे इथून डायरेक्ट पाईप अशी तिकडच्या नळाला लावल्या आणि हे इथं झोपायला आल्या, आणि हे इथं झोपायला आल्या, उभारून झोपायला लागल्या. ती झाली झोप तिची, ही आता झोपा. देशी शावर तयार झाला आमचा. हे बघा दो जुगाड, हे आत्ता विकत आणलेला आणि त्याला आता तोपर्यंत पाईप कनेक्ट करून केले.
जुगाडचे शॉवर.
<laughs> काय करायचं
तर इथे मिक्सर आणून प्लंबरला बोलवून मग शॉवर जोडायचं, एवढंच बाकी आहे फक्त.
मग ते आम्हाला वेळ मिळत नाही.
हा, पण वेळ मिळाला नाही म्हणून तात्पुरता हे शॉवर आणलं प्लास्टिकमध्ये, नंतर मग एकदम सेटअप करून टाकणार.
आणि आम्ही बघा बोर्नव्हिटा बाथरूममध्ये पण ठेवलाय, सुट्टी नाही हो, सगळीकडे बोर्नव्हिटा. इथल्या इथं आंघोळ करता करता खायला आलं पाहिजे त्यासाठी बा
नाही, दोन मिनिटं नाही, त्याच्यामध्ये काय सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये मुलतानी माती आहे, ते आपण आंघोळ करताना वगैरे फेस वॉश करू शकतो त्यामध्ये.
त्यात मुलतानी मिट्टीचं बारीक पावडर आहे, ते लावू शकतो चेहऱ्याला.
त्यामध्ये
ते बघू चालू करू काय?
चालू करा येते
हे तिकड आहे, तिकड आहे ना, तिकडं आहे, थांब चालू करू.
एकदम प्रेशर, हा एकदम प्रेशर.
हां हां तर बघा देशी जुगाड हातातलं स्प्रे केलाय आणि आता डायरेक्ट हिला आंघोळ घालणार आहे इथं. डायरेक्ट एवढा मेकअप बिकअप करून आंघोळ होणार आहे, तुम्हाला बघायला मिळेलच काय आंघोळ केले का रे का रे. चला आता शूट घ्या.
असंच धरू का ह्या साईडनं?
आंघोळ घातल्या. सो हे शूटसाठी होतं सगळं. तर अजून हिचा मेकअप पण आहे असा आहे मेकअप, पूर्ण आंघोळ केल्या पण. तर किती भारी आहे बघा मेकअप पण, आणि पूर्णपणे वल्ली झालेलं आहे. जो देसी जुगाड शॉवर केलता त्यांना आम्ही हिला आंघोळ घातली. <laughs> थंडी वाजायला आणि आणि मस्त चेहऱ्याचा मेकअप वगैरे भारी आहे. सो चला आता इथं शूट, आता आम्ही हे वाला शूट तर इथं संप.